कोंबडी सुद्धा गेल्या तेवढे.
काय लढाई काय?
तीन एकर ऊस होता साहेब आणि दोन एकर सोयाबीन होतं.
हं. हं.
हां, काहीच नाही, काहीच हो का, काहीच हाती लागणार नाही. आमदा फाशी घेऊन मराची आहे.
लातूर जिल्ह्यातील आज आपण आहोत जळकोट तालुक्यामध्ये आणि अक्षरशः पाहिलं तर आज अद्याप इकडं पंचनामे देखील केले गेले नाहीत आणि कुठला अधिकारी आला नाही, कारण इकडंच येतायच येत नव्हतं. आपण आलो आहोत आज शेतकऱ्याकडे. काय सांगाल बाबा, अं, कुणी अद्याप आलं नाही आणि काय प्रतिक्रिया, काय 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 झालं होतं त्या दिवशी?
हं.
अद्याप कोणी चालणार नाही साहेब इकडे,
कोणी चाल नाही.
हां,
कोणी चालणार नाही. हो का, रोज रडू रडू चालाव.
काय म्हणणं आहे, काय प्रतिक्रिया आहे आता?
काय म्हणा, जे असेल ते हे करा. फाशी घ्यायची येळ आहे आता.
काय काय वाहून गेलं होतं आणि काय नुकसान झाले तुमचं?
येऊ का हे ऊस,
तो का तिकडे सोयाबीन गेले, कोंबडे गेल्यात,
सोयाबीन गेलं, शंभर कोंबडे गेलं असेल.
हां
कुठलीच गोष्ट शिल्लक नाही बघा.
हां
ऊस म्हणलं तर ऊस गेला, कोंबडी म्हणलं तर कोंबडी गेली.
हां
हे माणूस झाड नाही, देव झाड आहे.
हां. शासनाकडून काही मदत भेटली नाही का?
काहीच नाही साहेब.
काही एक पैसा नाही.
अधिकारी आले होते का नाही बाबा?
नाही,
नाही नाही आला.
हां.
बघायलाच नाही तिकडे, यायलाच नाही, जरा लांब शेत असल्यानं.
हम्म.
हं.
का अधिकारी आले नव्हते का?
आले नव्हते साहेब, कोणीच आले नाही ते
कोणी आला नाही.
हां हां
इथे, बघाय बी नाहीत आमचं शेत येऊन अजून. कोंबडे सुद्धा गेले तेवढे.
काय लढाई काय?
काय करा, रोज घंटा घंटा येऊन रडून चालाव साहेब.
हां
कोंबडे म्हणतात कोंबडे गेले, पळून गेलो इथून, लय पाणी आलं साहेब.
हां.
हे का बघा बस कसं झालं काय नाही.
कित हां.
फाशी घेऊन मराची आहे.
फाशी घेऊन फाशी घेतलं काय झालं?
काय करा मग आता इथं हे असले दाव असले नुकसान झाल्यावर कुणाला भरपाई करायची आणि कोण देणार?
किती नुकसान झाले, किती शेत आहे?
बघा खेव का, दोन एकर शेत असेल साहेब, उन्हाळाभर पसा पसा पाणी देऊन वाढवलं आलं, समजा वाहून गेलं साहेब.
हां हां. पुरामध्ये ह्या ह्या शेतामध्ये किती पाणी होतं?
पाणी आता सांगूच नका ते.
हां हां
हां, इतकं पाणी होतं. हां, इथं म्या बरी शेड पशी होतो, कोंबडे पशी पळून गेलो मी इथं.
हां. किती कोंबडे गेले अंदाजे?
शंभर गेले बघा, शंभर गेले असतील, वरून गेले असतील.
हां. प्रशासन आधी आलं नाही?
कोणीच नाही ते आहे साहेब, कोणीच नाही.
कोणीच नाही, प्रशासन नाही.
लांब जरा शेत असल्यामुळं पाणी येऊ द्याय नाही, त्याने आले बी नाही तिथे.
हां.
हां, कोणीच नाही साहेब.
एकंदरीत हां
बघायची दखल घ्या कोणतं मोठे साहेबांना, आम्ही गरीब लोक आहो.
हां.
हां, जे वाले आहो, आमच्याकडे कोणी जरा नीट लक्ष देणार. तर लांब शेत असल्यामुळं जवळचे जवळचे घेऊन जातात, पण आमचं जरा लांब शेत आहे, मधून कालवा असल्यामुळं कोणी येऊ शकणार तिकडे, चिखल फिकल असल्यामुळं. बघा एखादी खरा एखादी तुमचं तुम्ही न्याय.
बघा एखादी काही होत असलं तर तुमच्या ह्या हिशोबानं.
किती खर्च आला होता अंदाजे?
अंदाजे आता काय सांगता येते साहेब, खर्च म्हणून एवढं मग आपण काय आम्ही लिहून ठेवणार काय नाही.
हं.
आले पैसे जसे आले पैसे तसं खर्चा करतो आम्ही.
हं.
हां, काय लिहून ठेवणार आम्ही.
हं.
हां, जसं बाय हजार येवो दोन हजार येवो ह्याच्यामध्येच इथं. हां,
सोयाबीन किती होतं आणि ऊस किती आहे?
सोया तीन एकर ऊस होता साहेब आणि दोन एकर सोयाबीन होतं.
हं. हं.
हां,
अंदाजे किती बॅग पडल्या होत्या सोयाबीनच्या?
सोयाबीनच्या इथं दोन वर वर एक.
हं.
बघा साहेब, वरी सुद्धा काहीच राहिलं नाही बघा.
हं.
हं. काहीच नाही, काहीच. हो का, कवळं पीस सोयाबीन पार गेले इथं.
हं.
हां, त्याची शेंग सुद्धा निबरी नाही अजून, काहीच हाती लागणार नाही. आमदा उघड रडायचीच बारी आहे.
दादा काय
हां,
काय बाबा, काय काय झालं?
काय काय करावं साहेब
काय होय आता,
हं.
दुसरा इलाजच नाही.
हं.
आता, काही मदत
हे जीव वाचला एवढीच मेहरबानी दोघा तिघाचा.
हं.
लय अवघड गोष्ट आहे.
काय म्हणणं आहे तुमचं बाबा?
काय म्हणणं, शासनानं काहीतरी हाती धरावं.
हं.
चॅनल आल्याला विनंती करून सांगा, चौकट वाट लावा, काय मदत केली.
कोणी चाल नाही,
हं.
हम्म. कोंबडे बक्कळ बोंबवलं साहेब, कोणीच हाती धरलं नाही.
पाखरू आलं नाही.
आमचे कोंबडे गेल्यात म्हणलं तर कोणी काही म्हणणार गेले इथं.
हं.
हां, कोणीच काही म्हणणार गेले आणि येईना बी गेले इकडं आमच्याकडं.
हं. हं.
लांब असल्यामुळे कोणी उडाले साहेब तेवढ्या पाण्यामध्ये, कोणी बी येईना गेले इथं बघायला.
हं.
आज बघायला उद्या बघायला म्हणला इथं.
सरपंचाला देखील सांगितलं.
सरपंचाने म्हणले की ते काय तर असलेले लिहून द्या एवढंच म्हणले.
हं. हं.
हां, म्हणले त्यानं द्या लिहून, तुमचे कोंबडे गेले असले तर लिहून द्या म्हणले इथं.
हं. हं. हं.
हां, एवढं बोलले सरपंच साहेबांनी, बोलले इथं लिहून द्या म्हणले इथं. पण इकडं इकडे कुणीच आलं नाही साहेब, लांब शेत असल्यामुळे कुणी बी आलं नाही इकडं आमच्याकडे.
एक
आता तुम्ही आला बरं झालं इथं. आता बघा काही घ्या दखल जरा.
त्या लिंबापासून ह्या इथवर दट होता ह्या बाबली इतका,
हां हो,
हां.
ते बी गेला नदीत वाहून.
हं.
नदीमध्ये गेला साहेब,
सगळंच गेलं वाहून.
ना काहीच नाही.
सगळंच गेलं साहेब, काहीच राही नाही. दोन लाखाची माती टाकतो साहेब गेले वर्षीची तेव्हा काय इथं दोन लाखाची माती टाकतो, नुसता खडक राहिलाय.
हां हां. बा दाखव ते.
दोन लाखाची कंप्लीट आणि कष्ट करून नुसतं दोन लाखाची माती टाकलो, नुसता धोंडा आहे साहेब आता ह्याच्यामध्ये.
हं. हं.
काहीच नाही, काहीच, नुसता धोंडा आहे. पुर्र पुर्र गेले इथं.
एकंदरीत पाहायला गेलं तर या शेतामध्ये शेतकऱ्यांचे जे पंचनामे देखील महाराष्ट्र जे अधिकारी आहेत त्यांच्याकडून देखील झाले नाहीत असं शेतकरी सांगतायत आणि तात्कालीन ह्यांचे पंचनामे करून ह्यांना आर्थिक मदत द्यावी ही भावना व्यक्त करत आहोत. लातूरून Manik Munde, story dot com.
तिकडं कोंबड्या.